नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. यंदाची मकर संक्रांत 14 जानेवारी या दिवशी आलेली आहे आणि 13 जानेवारीला भोगी, 15 जानेवारीला किंक्रांत आली आहे. यंदा संक्रांत कशावर आली आहे, शुभ रंग कोणता, कोणत्या रंगाची साडी आपण घालावी किंवा घालू नये, कोणता रंग वर्ज्य करावा, भोगी, सुगड पूजन, हळदी कुंकू कधी करावे, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं स्वागत करते. संक्रांत हा 3 दिवसाचा सण साजरा करतो. जेव्हा सूर्य धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो याला मकर संक्रांत म्हणतात. या दिवसाचा पुण्यकाल आहे तो म्हणजे सूर्य मकर राशीत प्रवेश करणारा तो काळ म्हणजे 14 जानेवारी. या दिवशी 3 वाजून 13 मिनिटापासून ते 5 वाजून 45 मिनिटापर्यंत आहे. या कालावधीत तुम्ही कोणतेही शुभ कार्य करू शकता. दानधर्म, गाईला चारा करू शकता. या दिवशी सकाळी उठून आपण थोडेसे पांढरे तीळ घालून स्नान करायचे आहे. आंघोळ झाल्याच्या नंतर सूर्याला एका तांब्यात पाणी घेऊन हळद, कुंकू, अक्षदा, तीळ घालून ओम सूर्याय नमः असे म्हणत अर्घ्य द्यायचे आहे. यंदा संक्रांती देवी कशावर आली आहे, तिचे वाहन काय आहे ते आपण बघणार आहोत. तर यंदा संक्रांती देवीचे वाहन वाघ आहे व उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र धारण केलेले आहे. शस्त्र म्हणून हातात गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावला आहे. वयाने कुमारिका आहे आणि बसलेल्या अवस्थेत आहे. तिने वासाकरता जाईचे फूल हातात घेतले आहे. ती पायस भक्षण करत आहे. जातीने सर्प आहे आणि मोत्याची आभूषणे तिने धारण केलेली आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेला पाहत आहे. तर यंदाची ही संक्रांतीची माहिती आहे. यंदा संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहेत, म्हणून आपल्याला पिवळ्या रंगाची साडी किंवा ड्रेस परिधान करायचा नाही. बाकीचे खूप सारे रंग आहेत ते तुम्ही परिधान करू शकता त्या रंगाचे वस्त्र, आणि काळ्या रंगाचेही तुम्ही साडी किंवा वस्त्र परिधान करू शकता. या दिवशी दानालाही महत्त्व आहे. तुम्ही तीळ, भांडी असं काहीही दान करू शकता. संक्रांतीच्या दिवशी आपण सुगड पूजन करतो आणि संक्रांतीच्या आदला दिवस म्हणजे भोगीचा दिवस. या दिवशी मिक्स भाजी आणि तीळ लावून बाजरीची भाकरी केली जाते. संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे किंक्रांत. या दिवशी कोणतेही शुभ कार्य, अपशब्द असे काहीही बोलत नाहीत. तर आता तुम्ही ना हळदी कुंकू किंक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता. आपल्या बाळाचं बोरन्हाणही करू शकतात. काही गोष्टी मात्र लक्षात ठेवायच्या आहेत, त्या म्हणजे पिवळे वस्त्र आपल्याला नेसायचे नाहीत. संक्रांती देवीने पायस भक्षण केलेलं आहे, तर आपल्याला होता होईल एवढं दुधाचे पदार्थ वर्ज्य करायचे आहेत, खायचे नाहीत.
जेवढे होता होईल, जेवढं टाळता येईल तेवढं टाळण्याचा प्रयत्न करा. आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीचा दिवस किंवा मिक्स भाजी, बाजरीच्या भाकरी तीळ लावून केलेल्या, संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन, दुसऱ्या दिवशी किंक्रांत, अशा पद्धतीने हा सण आपण साजरा करतो. आणि संक्रांतीच्या दिवशी तिळगुळाचे लाडू करून सर्वांना द्यायचे. आपल्या नात्यामध्ये गोडवा निर्माण करायचा आहे. सुवासिनींनी एकमेकींना हळदी कुंकू किंवा वाण, दानधर्म असे सगळं काही दरवर्षीप्रमाणे करायचं आहे. आणि सर्वांना एकदा तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आणि अशाच पद्धतीने यंदाची ही मकर संक्रांती तिळगुळ घेऊन गोड गोड बोलून साजरी करा. सर्वांना माझ्याकडून परत एकदा तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. श्री स्वामी समर्थ सर्वांना. व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.